श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गौराईचा सण अगदी दोन दिवसांवरतीच आलेला आहे आणि आपल्या महिलांची, माझ्या गोड मैत्रिणींची लगबग असते की वेगवेगळ्या प्रकारने गौराई कशा बसवायच्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गौराई या झोपाळ्यावर किंवा झुल्यावर कशा बसवायच्या, कारण बऱ्याच जणांना उत्सुकता असते की गौराई या झुल्यावरती किंवा झोपाळ्यावर कशा बसवायच्या. तर मी इथं पाहू शकताय तुम्ही टेबलचा वापर केलेला आहे, तुम्ही टिपवायचा वापर करू शकता किंवा छोटा टेबल असेल तर त्याचाही वापर केला तरी चालेल. आणि तेही नसेल तर मग तुम्ही खाली टाकी किंवा डबा ठेवा आणि त्यावरती चौरंग किंवा पाट बांधा, तो व्यवस्थित बांधून घ्या. त्यानंतर तुम्ही त्याला चौरंगाला किंवा पाटाला फुलांच्या चार माळा बांधू शकता आणि वरती आपण गौराईसाठी गणपतीसाठी जे डेकोरेशन केलेला मंडप असतो, छत असतो, तर त्याला त्या तुम्ही माळा बांधू शकता. तर मी इथे तुम्हाला टेबलवरतीच म्हणजे टिपू आहे माझ्याकडे, तर त्यावरतीच झोपाळा तयार केलेला आहे मी आणि तिथेच तुम्हाला करून दाखवलेला आहे. माझ्याकडे दोन फुलांच्या माळा आहेत तर त्याच मी तिथे वापरलेल्या आहेत. तर इथे मी अशी पूर्वतयारी केलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. तर इथे तुमच्याकडे कळशी असेल तर कळशीचा वापर करा. माझ्याकडे इथे कुंड्या आहेत तर मी कुंड्या घे-, घेतलेल्या आहेत आणि त्या बांधून घेतल्यात व्यवस्थित. तसेच हा धडाचा भाग मी घरीच बनवलेला आहे, तो कसा बनवायचा याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. तसेच जी लेगिन्स आहे तर ती लेगिन्समध्ये मी पाय बनवलेत लेगिन्सच्या साहाय्याने, त्याच्यामध्ये कापूस भरलेला आहे. तुमच्याकडे कापूस नसेल तर तुम्ही हलकी फुलकी साडीसुद्धा त्यात घालू शकता किंवा मग तुमच्याकडे कपडे असतील, कात्रणाचे कपडे वगैरे असतील तर तुम्ही त्यापासूनही असे लेगिन्स लेगिन्सचे पाय बनवू शकता. तर अशी पूर्वतयारी करून घेतलेली आहे. आणि आपण गौराईला कधीही नवी कोरी साडी नेसवतो, त्यामुळे ग साडी ही फुगीर असते. तर नेसता पदर आहे तो सर्वात आधी आपण व्यवस्थित गौराईला सेट करून घेऊया किती साडी लागते ते. तर अशी मी पाठीमागून साडी करून घेतलेली आहे. त्यानंतर कोणत्याही प्रकारची तुम्ही साडी नेसवत असाल, पदर आणि निर्या या दोन्ही भागांना व्यवस्थित सेट करून घ्यायचा आहे अगोदर. तर मी ते पहिल्यांदा प्लेट बनवलेले आहेत, आपल्याला जेवढा पदर लागतो तेवढा साईडला सोडून द्यायचा आहे आणि प्लेट आहे त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत, त्याला पिनअप करून घ्यायचं आहे प्लेट्सला आणि मग पुन्हा आपण प पदरसुद्धा सेट करणार आहोत. तर मी इथे प्लेट बनवून घेतलेले आहेत आणि त्याला पिनअप करून घ्यायचं आहे. तर वरती मी पिनअप करून घेतले आहे. आता आपण पदर पण सेट करायचा आहे. तर तुम्ही कोणत्याही प्रकारची साधी जरी साडी घालत असाल गौराईला तर सर्वात आधी पिनअप करायचं आहे, निर्यांना करा किंवा मग पदराला करा, कारण जेणेकरून आपले जास्त आपल्याला जास्त त्रास होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता इथे मी पदराला पण पिनअप करून घेतलेला आहे आणि पदर तो आपल्याला जेवढा हवा तेवढा खांद्यावरती सोडायचा आहे आणि प्लेटला सुद्धा मी इथे पिनअप करून घेतलेला आहे. तर तुम्ही दोन तीन ठिकाणी सुद्धा पिनअप करू शकता. आपण जेवढी हाईट आपल्याला पाहिजे त्या तिथे पण पिनअप करायचं आहे आणि खालती सुद्धा व्यवस्थित निर्या एकावर एक आल्या पाहिजेत, तिथे सुद्धा मग खालत्या साईडला पण आपण व्यवस्थित पिनअप करायचं आहे.
इथे मला जेवढी हाईट पाहिजे आहे तर त्यानुसार मी इथे कमरेला बांधून घेणार आहे. तर माझ्याकडे इथे स्टँडसुद्धा नाही आहे, तर छोटं स्टँड वगैरे असतं तर त्यामध्ये आपण ह्या निऱ्या खोचू शकतो आणि मग त्यावरती धडाचा भाग शो ठेवू शकतो, गौराईची बॉडी ठेवू शकतो. पण माझ्याकडे इथे नसल्यामुळे मी इथे दोरीच्या साहाय्याने व्यवस्थित निऱ्या या बांधून घेतलेल्या आहेत. दोरीच्या साहाय्याने इथे निऱ्या व्यवस्थित बांधून घेतलेल्या आहेत. आपण आता साडी व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे, पायांना वगैरे व्यवस्थित साडी लावून घ्यायची आहे. आपण जसे झोपाळ्यावर आपण स्वतः कसं बसतो अगदी त्याप्रमाणे आपण व्यवस्थित साडी सेट करायची आहे. पदर वगैरे पण सेट करून घ्यायचा आहे. पदराच्या ज्या पिना आहेत त्या आपण सेट काढून व्यवस्थित पदर सेट करायचा आहे. तुम्ही पाहू शकताय. तरी मी इथे साडी मला जेवढी पाहिजे तेवढी मी पदर हा ओढून घेतलेला आहे इथे आणि व्यवस्थित सेट केलेली आहे. वरती खांद्यावरती पण ब्लाऊजला आणि जो बॉडीचा भाग आहे त्याला सुद्धा पिन लावून घ्यायची आहे, ब्लाऊजला वगैरे पिन लावायची आहे जेणेकरून पदर खाली घसरणार नाही. तर बघू शकताय तुम्ही असं साध्या सोप्या पद्धतीने एकदम साडी कमी वेळामध्ये अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये तयार झालेली आहे. आणि त्यानंतर मग आपण परत आपल्याकडे जे काही दागदागिने असतील ते ते सर्व घालून घ्यायचे आहेत. माझ्याकडे जे आहेत मी ते घातलेले आहेत. तुमच्याकडे मुखवटा वगैरे असेल मग तो मुखवटा तुम्ही काठीवरती त्या काठीला कपडा बांधून मग तुम्ही त्यावरती मुखवटा ठेवा, जेणेकरून मुखवटा हा खराब होणार नाही. इथे मुखवटा दाखवलेला नाही, मी साडी कशी घालायची झोपाळ्यावर बसलेल्या गौराईला तर ते फक्त दाखवलेलं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता. तर इथे गौराईला साडी अशी छानशी मी घातलेली आहे. त्यानंतर ज्या फुलांच्या माळा आहेत तर त्या मी इकडून इकडून टेबल आहे माझ्याकडे जो टिपवाय आहे तर त्याच्या दोन्ही पायाला दोरी बांधून तर तिथे मी दोरी बांधलेली आहे आणि दोरीला त्या फुलांच्या माळा बांधून आपण वरती मग आपण छत टाकलेला असतो किंवा मंडप टाकलेला असतो तर त्यावरती या फुलांच्या माळा आपण वरती बांधायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळामध्ये आपण गौराईला झोपाळ्यावरती बसवू शकतो किंवा झुल्यावरती बसवू शकतो. तर ही अशी आपली तयार झालेली आहे झोपाळ्यावर बसलेली गौराई. तर अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपल्या चॅनलवरती गौराईला वेगवेगळ्या प्रकारे साडी कशी नेसवायची याच्यासुद्धा चा व्हिडिओ अवेलेबल आहेत. तसेच हा बॉ बॉडीचा पार्ट म्हणजे पायाचे पंजे, परत हाताचा आशीर्वादाचे हात हे सुद्धा घरी मी बनवलेलं आहे. तर ते कसं बनवायचं याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तुम्ही तोही पाहिला नसेल तर नक्की पहा. तर तुम्ही पाहू शकता एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपली गौराईचं लुक इथे तयार झालेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.